महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुरुड तालुक्यातील मजगाव ग्रामपंचायत हद्दीतील वाकीचा पाडा हे छोटेसे गाव. या गावाच्या रहदारीच्या रस्त्यावरील मोरी धोकादायक अवस्थेत होती. ग्रामस्थांना ये जा करणे कठीण झाले होते. शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करणारे इथले ग्रामस्थ. धोकादायक झालेल्या मोरीची दुरुस्ती करण्यासाठी ग्रामस्थांनी ही व्यथा भाजप नेते दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ सहकाऱ्यांमार्फत येथील ग्रामस्थांनी पोहोचवली. आवश्यक असलेली रक्कम वाकीचा पाडा गावीकडे गावकीकडे सुपूर्द केली. सामाजिक बांधिलकी जपणारा एक नेता जर आपल्यासाठी पदरमोड करत असेल तर आपणदेखील गावासाठी श्रमदान करायचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आणि मोरीचे पक्के बांधकाम पूर्ण केले. ग्रामस्थांच्या आग्रहास्तव स्वतः उपस्थित राहून ह्या मोरीचे उद्घाटन केले. त्याप्रसंगी भाजपा ज्येष्ठ नेते श्री जनार्दन काबूकर, श्री सुरेश म्हात्रे, भाजपा जिल्हा चिटणीस श्री महेंद्र चौलकर, वरंडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्री सुधीर चेरकर, भाजपा मुरुड तालुका माजी सरचिटणीस श्री सुदाम वाघिलकर, अलिबाग मंडल युवा मोर्चा अध्यक्ष कुमार निखिल चव्हाण, काशीद ग्रामपंचायतीच्या सदस्या सौ दिया कासार, मुरुड मच्छीमार सेलचे अध्यक्ष श्री दीपक गीते, मुरुड महिला मोर्चा अध्यक्ष सौ गायत्री अहिरे, अन्य कार्यकर्ते व पदाधिकारी ह्या मान्यवरांसह सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
नांदगाव मुरुड जंजिरा अ, वाकीचा पाडा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज अ, छोटम शेठ हे या ठिकाणी उपस्थित आहे. या ग्रामस्थांची मागणी होती की त्यांना बऱ्याच वर्षापासून इथे साकाव नव्हता आणि त्यामुळे येण्या जाण्यासाठी त्यांना खूप त्रास होत होता. यासाठी त्यांनी फक्त शब्द टाकला आपल्या छोटम शेठकडे की अ, आम्हाला इथे जरा तुम्ही जर मदत केली मोरी बांधण्यासाठी तर बरं होईल. आणि हा शब्द शेठने उचलला आणि लगेच यासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे आज या ठिकाणी लोकांची अडचण दूर झालेली आहे. आज इथून जाण्या येण्यासाठी कोणताही प्रश्न निर्माण होणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी वाकीचा पाडा या ठिकाणी मोरीचं काम स्वखर्चातून स्वनिधीतून छोटम शेटनी करून दिलेलं आहे. सर्व ग्रामस्थांनी त्यांचा आभार मानला आहे आणि आम्ही सुद्धा त्यांचा आभार मानतो की त्यांनी शब्द खरा करून दाखवला आणि या ठिकाणी त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.